तर नमस्कार शेतकरी मंडळी, मी शुभम आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत केळीच्या एका प्लॉटमध्ये, जिथे सर्व शेतकऱ्यांना केळीसाठी एक प्रॉब्लेम येत असतो, जो म्हणजे केळीवरील काळे डाग. केळीवरचे जे फळावर काळे डाग येतात त्या डागांसाठी काहीतरी उपाय हवा असं शेतकऱ्यांचं म्हणणं होतं. त्याच्यासाठी आपण <clears throat> शेतकऱ्यांना औषध वापरायला सांगितलं होतं, त्यांनी वापरलं आणि त्यांना कशा पद्धतीने रिझल्ट आलाय हे आपण आजच्या या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर नमस्कार, नाव काय तुमचं?
महेंद्र विनायक शिंदे, राहणार शिरसवडी, तालुका इंदापूर.
हा, मोबाईल नंबर तुमचा?
8669389090.
ओके, तर तुम्ही हे Kitomax, तर शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्यांनी Kitomax हे वापरलं होतं, याच्यासाठी यांना रिझल्ट कशा पद्धतीने आलेले आहेत ते आपण यांना विचारून घेऊ. तर किटोमॅक्सचा तुम्हाला रिझल्ट कसा आला?
रिझल्ट समजा चांगला आलेला आहे.
हा,
डाग वगैरे समजा स्टॉप झालेले आहे, ते काय पुढे वाढायचं ते समजा स्टॉप झालं.
स्टॉप झालेले.
हा,
आता Kitomax मारायच्या अगोदर तुम्हाला ह्या फळांवरती भरपूर डाग दिसायचे.
दिसत आहे.
आता हे किती वेळा मारलं तुम्ही आतापर्यंत?
ते 2 डोस झाले.
2 डोस झाले.
हा, 50% कव्हर झालं, पुन्हा दुसरा डोस घेतला.
पहिल्या डोसमध्ये एक 50% कव्हर झालं आणि दुसऱ्या डोसमध्ये पूर्ण कव्हर झालेले आहे.
100. हा.
तर शेतकरी मित्रांनो, आता हा प्लॉट मी तुम्हाला दाखवणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला <clears throat> कुठेही काळे डाग दिसले तर तुम्ही कमेंटमध्ये 100% सांगू शकताय. तसेच शेतकऱ्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला सांगितलेला आहे, शेतकऱ्यांशी तुम्ही कॉल करून विचारू शकताय की रिझल्ट कशा पद्धतीने आला. तर तुमच्या केळीमध्ये सुद्धा जर असा प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही त्याच्यासाठी Kitomax हे 100% वापरलं पाहिजे आणि याच्यानंतर तुम्हाला रिझल्ट खूप चांगल्या पद्धतीचा दिसून येईल. तर चला शेतकरी मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद. हे बघू शकताय, याच्यामध्ये सुद्धा माल खूप चांगल्या पद्धतीने शायनिंग बाज दिसतोय आणि तसंच याच्यामध्ये आणि तसंच पूर्ण या प्लॉटमध्ये खूप चांगल्या पद्धतीने केळी आपल्याला दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही कोणत्या समस्या असतील, केळीच्या डागावरील असू द्या किंवा केळी फळाच्या साईजवरील असू द्या, तुम्ही आपल्याशी संपर्क करू शकताय. तसेच केळीच्या डागासाठी तुम्ही Kitomax हे 100% वापरलं पाहिजे आणि त्याचा रिझल्ट खूप चांगल्या पद्धतीने आहे हे शेतकऱ्यांनी तुम्हाला स्वतः सांगितलेलं आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा आपल्या अशाच माहितीशीर व्हिडिओसोबत. धन्यवाद.